जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील मौजे पाटीबेडकी येथील मंजूर असलेले तेहतीस छेद अकरा के व्ही विद्युत केंद्राचे काम पर्यायी जागेवर बांधकाम करणे व वडखुट फीडरवरील शेती पंपाचा वीजपुरवठा सुरळीत करणे, यासाठी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित यांच्या नेतृत्वाखाली पाटी बेडकी येथील समस्त शेतकरी व ग्रामस्थांतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना मौजे पाटीबेडकी येथील मंजूर असलेले तेहतीस छेद अकरा के व्ही विद्युत केंद्राचे काम पर्यायी जागेवर बांधकाम करणे व वडखुट फीडरवरील शेती पंपाचा पुरवठा सुरळीत करण्यासाठी निवेदन देण्यात आले असून, निवेदनात नमूद केल्यानुसार नवापूर तालुक्यातील पाटीबेडकी येथे वडखुट फीडरसाठी तेहतीस छेद अकरा के व्ही विद्युत केंद्र मंजूर झालेले असून कामालाही सुरुवात झालेली होती, परंतु काही गावकऱ्यांच्या विरोधामुळे सदर छत्तीस छेद अकरा के व्ही विद्युत केंद्राचे काम रखडले आहे. त्याजागी बांधकाम करण्यास काही ग्रामस्थांचा विरोध आहे. सदर बांधकामासाठी पर्यायी जागा देण्यास शेतकरी तयार असून तरी वीज वितरण कंपनी सदर केंद्राची मंजुरी रद्द न करता पर्यायी जागेवर बांधकामासाठी शासनाच्या सर्व अटीनियमानुसार चाचणी करून सदर सब स्टेशनची जागा निश्चिती करावी व त्या ठिकाणी बांधकाम झाल्यास वडखुट फीडरवरील शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटणार असून त्याकरिता तेहतीस छेद अकरा के व्ही विद्युत केंद्राची मंजुरी रद्द न करता पर्यायी जागेवर सदर केंद्राची उभारणी करावी. तसेच वडखुट फीडरवर आतापासूनच लोडशेडिंगचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. कमी दाबाचा वीजपुरवठा केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपंप चालत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान होत आहे. याकरिता वडखुट फिगरवरील वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा व मौजे पाटीबेडकी येथील तेहतीस छेद अकरा केव्ही विद्युत केंद्राचे काम पर्यायी जागेवर सुरू करण्यात यावी अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. जर पर्यायी जागेवर कामास सुरुवात न झाल्यास शेतकऱ्यांमार्फत मोठे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित तसेच शेतकरी किसन गावित, शामवेल गावित, ॲडव्होकेट रोशन गावित, शिवाजी जेठा गावित, रतिलाल गावित, रमेश गावित यांसह परिसरातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नवापूर तालुक्यात मौजे पाटीबेडकी या ठिकाणी तेहतीस अकरा केव्ही केंद्र मंजूर झालेले आहे आणि मागील दिवसांमध्ये त्याचं भूमिपूजन होऊन कामाला सुरुवात झाली होती, परंतु गावकऱ्यांच्या काही विरोधामुळे सदर काम हे रखडलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये आज आम्ही नंदुरबार जिल्हाधिकारी यांची भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केली की या हे जे मंजूर झालेलं केंद्र आहे हे रद्द करू नये आणि त्यासाठी पर्यायी जागा शेतकरी देण्यासाठी तयार आहेत. आणि म्हणून एम एस सी बीचे जे अधिकारी आमच्याशी बोलले, ते सांगत होते की हे सदर केंद्र हे रद्द झालेलं आहे. परंतु आज मॅडमांना भेटून हे सगळ्या अडचणी आम्ही सांगितल्या की या वडकुट फीडरवरील आणि या नवापूर तालुक्यामध्ये विजेचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. असं असताना आम्ही दरवर्षी या प्रश्नासाठी लढत असतो आणि म्हणून हे केंद्र होणं फार अति आवश्यक आहे. आणि म्हणून आज मॅडमांनी आमचं मान जे काही मागणे होते ते त्यांनी ऐकल्या आणि सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली आणि संबंधित डिपार्टमेंटशी त्यांनी फोनवर चर्चा करून एक आम्हाला चांगलं आश्वासन दिलं आणि हे काम सुरू करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. आमची मागणी अशीच आहे की हे केंद्रचं काम लवकर सुरू व्हावं आणि जो आज वीज पुरवठा खंडित होतो तो वीज पुरवठा सुरळीतपणे करावा, यासाठी आम्ही ठामपणे त्यांच्याकडे प्रश्न मांडले आणि याच्यातनं मार्ग काढण्यासाठी म्हणून त्यांनी सकारात्मक पावले उचललेली आहे. म्हणून जर यापुढे हे जे कामं आहे जर झाले नाहीत तर शेतकरी आहेत हे आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. परंतु आज चांगला एक चर्चा झाली आणि त्याच्यातनं मार्ग हा निघताना आम्हाला दिसतो आहे. म्हणून हे केंद्र केंद्राचं काम सुरू व्हावं आणि वीज पुरवठा सुरळीत करावा हीच आमची मागणी आहे.